नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्रामधली आगळी वेगळी स्पर्धा आज सातारा जिल्ह्यातल्या बिदाल गावात आपण आलेलो आहे. तर आज बिदाल गावात नागपंचमी निमित्त तोरण मारण्याची स्पर्धा असते. तर आज बिदालमध्ये सोन्या 5050 अखंड महाराष्ट्राचा काळीज सोनारपाड्याचा सोन्या आज दाखल झालेला आहे. आज त्या सोन्याला सजवून बिजवून ओके मध्ये केलेला आहे. आज भव्य दिव्य आज आकर्षण सोन्या 5050 या बिदाल गावाला पाहायला मिळणार आहे. आणि अखंड महाराष्ट्रातलं पब्लिक आज सोन्याला पाहण्यासाठी या बिदाल गावामध्ये दाखल होणार आहे. तर राहुल आप्पा यांची आज आपण मुलाखत घेणार आहे. तर आजचं नियोजन सोन्याचं काय असणार आहे ते आपण आज राहुल आप्पांना विचारणार आहेत. तर आज बिदाल गावामध्ये तोरण मारण्याची स्पर्धा आहे पंचमी निमित्त. तर अखंड महाराष्ट्राला आशा आहे आज सोन्या बिदालमध्ये दाखल झाला आहे. तर आज काय सोन्याला तुम्ही टोप घालणार का नाही आज तोरण मारण्यासाठी?
आज खरा तर एक महाराष्ट्राची आगळी वेगळी स्पर्धा म्हणून ज्या नागपंचमीला बिदालकरांचं जे आपल्या गावचं जे तोरणमारा स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये मुळात गावकऱ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या प्रेमापोटी आपण बैल आज त्या ठिकाणी आपण घेऊन निघालोय. बैलाची आपण सकाळपासून 8 वाजता सगळ्या टीम आपल्या म्हणजे शिवा फॅन्स क्लब बिदाल आणि सोन्या फॅन्स क्लब महाराष्ट्राच्या टीमनं सगळ्यांनी त्याची तयारी केली सकाळपासून सगळ्यांनी, आणि आज बैल बिदालमध्ये दाखल होईल. आणि अनिकेत भाई यांनी सांगितले की बैलाला टोप घालायचा आहे, त्यामुळं फक्त बैल आपण चालवून आणू त्या ह्याच्यामध्ये टोप घालून, म्हणजे सर्वांचं प्रेम आहे बैलावरती, त्यामुळं आज आपण तिथं बैल दाखल करतो त्या मैदानावर.
तर मंडळी, आज महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राचं काळीज सोन्या 5050 सोनारपाड्याचा सोन्या असं नाव आहे एवढं महाराष्ट्रात बैलाचं. तर आतापर्यंत सकाळपासून आम्ही आल्यापासून तर कमीत कमी 100-150 नुसते प्रेक्षक येऊन गेले सोन्याला पाहण्यासाठी. अखंड गर्दी, जशी नागपंचमीला आता दर्शनासाठी महादेवाच्या मंदिरात म्हणा कुठे नागपंचमी निमित्त यात्रा ही असते, अशी गर्दी असते, तशी सोन्याला पाहण्यासाठी आज नागपंचमी निमित्त बिदालमध्ये एवढी अखंड गर्दी झालेली होती. तर बघता तुम्ही हे प्रेक्षक, ही प्रेक्षक वर्ग आणि बारक्या मुलांचं सुद्धा सोन्यावर भरपूर प्रेम असल्यामुळे आज बिदालमध्ये भरपूर गर्दी होणार आहे आज. आणि आपण दुपारनंतर लाईव्ह येणार आहे सोन्याला पाहण्यासाठी, सगळ्या अखंड महाराष्ट्राला दाखवण्यासाठी. सोन्या आकर्षण एवढं मोठं नाव महाराष्ट्रातलं की बिदालमध्ये आहे. आज काहीतरी आगळं वेगळं मैदान आहे तोरण मारण्याचं. 50-55 वर्ष झाली या स्पर्धेला, ती आज स्पर्धा चालू होणार आहे आता बिदालमध्ये. तर आपण सगळी त्याचा लाईव्ह शूटिंग हे मोबाईलवरती धावणार आहे आपण. तर मंडळी, आज लहान मुले आले त्या सोन्याला पाहिला, सोन्याला पाहून त्यांना काय वाटतंय यार? आज महाराष्ट्रातला बैलगाडी क्षेत्रातला अस्सल हिरा आणि सोनारपाड्याचा सोन्या आज बिदालमध्ये दाखल झाला पंचमीला, तर काय वाटतंय तुम्हाला?
सोन्या काय सोन्याचा आहे. सोनं म्हणजे महाराष्ट्राचा लाडका बैल, सोनारपाडा सोन्या म्हणून ज्या बैलाकडे बघितलं जातं तो हा सोन्या. बैलाकडे बघून मन प्रसन्न झालं बरं का. आणि बैल एकच नंबर आहे, त्याचं स्पीड बीड एक नंबर आहे. आपल्याला बैल लय आवडतो.
फक्त आपण सोन्याला सुंदररित्या असं रंगवून ही आकर्षण अखंड महाराष्ट्राला दावण्यासाठी आपण सुंदररित्या असे आकर्षण केलेले आहे सोन्याला रंगवून हे टकाटक मध्ये चारी बाजूला आखीव रेखीव टकाटक असं सोन्याचं नाव ही बघा अखंड महाराष्ट्राचं काळे सोन्या 5050.
केंद्रातील मुख्य आकर्षण महाराष्ट्राचा बाहुबली ओरिजिनल चतुर्थ हिंद केसरी बिनजोड बादशाह मोठा सोन्या 5050, जो बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक किताब जिंकले, हा बैल पाहण्यासाठी आपल्या समोरून जात आहे. जरा येऊ द्या. आला आला महाराष्ट्राचा महाबाहुबली आला, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारा सोन्या 5050 आला. ज्या बैलानं मालकाचं नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असा हा सोन्या, ज्यानं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं असा हा सोन्या आज बिदालच्या मैदानामध्ये आला. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या नवख्या पाण्यासाठी.
आणि शंभूचा सोन्या 5050 या मैदानामध्ये. वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. खरंच या बैलानं जवळजवळ बैलगाडी क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली. बिनजोडचा बादशाह याला समज महाराष्ट्रात बैल गाजतोय तो बकासूर आणि त्याच बकासुराबरोबर हा पुसेगावमध्ये खेळणारा फायनल विजेता सोन्या. Very good. शरदप्पा ताबडतोब या ठिकाणी या. शरदप्पा चला.
या शर्यतीमध्ये आणि या पाठीमागच्याही शर्यतीमध्ये आपल्या बुलंद आवाजाने या शर्यतीमध्ये रंगत वाढवणारे आमच्या गावचे.